कमेंट्री करणं काय?
हे ते
ए रे रे.
कमेंट्री करणं काय?
तूच कर ना माय भामट्या.
हा, मग मित्रांनो, रवी भाऊ आता चाललेले आहेत स्नेक रेस्क्यू करायला. बघू शकता तुम्ही, त्यांच्या हाती एक बॉटल आहे.
बिसलरी बिसलरी.
हा, बिसलरी. तुम्हाला वाटत आहे ती बिसलरी कशाची आहे, ते कुठे चाललेले आहेत? पण मित्रांनो, सांगायचं म्हणजे चालू आहे.
त्यांनी आज अजगरचा पिल्लू,
अजगरचा पिल्लू पकडलेला आहे आणि ते
ते थोड्या दिवसात मोठा अजगर होत होता, पण ते भाऊन लवकर पकडला, लवकर कव्हर केला, त्याच्यामुळं ते पिल्लूच्या पिल्लूच राहिलं.
पण ते भाऊ पिल्लूच्या पिल्लू राहिला.
आता ते पिल्लू सोडायला चाललो आम्ही लांब तिकडे जंगलामध्ये. हे आमचं आपल्या गावाचा सीन दाखव ना.
जंगलाहून
हा, हे बघू शकता, आम्ही खूप लांब आलेलो आहोत गावापासून 1 किलोमीटर, 1 किलोमीटर.
तुम्हाला वाटते भाऊच्या हातात बिसलरी म्हणजे भाऊ 2 नंबरला चालले का काय?
हा, पण तसं काय नाही मित्रांनो.
पण तसं काय नाही. भाऊने त्या शिशीमध्ये एक अजगरांचं पिल्लू पकडलं.
अजगर बघ
ते पिल्लू पण काय लहान नाही, तरी
खूप तरी पण ते शेवटी
दोन महिनेच आहे.
सरप ते सरपच.
सरप तर सरप आहे, अजगर तर अजगर आहे.
हा
बघू शकता मित्रांनो, रवी भाऊ असे चाललेले आहे, आम्ही त्यांच्या पाठीपाठी आहे, कारण आम्हाला खूप भीती वाटत होती की बाबा आम्ही सगळे मागा.
हा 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 त्यामुळं आम्ही समदे मागव,
रवी भाऊ म्हटले आम्ही भिवू नका, चला तुम्ही पाठीशी राहा.
तुम्ही माझ्या पाठीशी राहा.
मी
त्यांनी स्वामी समर्थचे आमच्यावर डायलॉग मारला, भिवू नका तुम्ही माझ्या पाठीशी या.
समर्थ डायलॉग मारला, पाठीशी या, पाठीशी या.
त्याच्यामुळं आम्ही त्याच्या पाठीशी चाललो. कॅमेरा रस्त्यावर सोड, रस्त्यावर सोड, रस्त्यावर सोड ना.
कॅमेरा हा, रवी भाऊ बोलतात की कॅमेरा चालू करा. आम्ही आता कॅमेरा चालू केलेला आहे. थांबा थांबा म्हणतात रवी भाऊ.
त्याची मोहन कुठला पकडला सर? डुमना.